प्रवीण गायकवाड यांच्या हल्ल्यामागचे खरे काटेरी सूत्रधार ओळखा माजी मंत्री बाळासाहेब थोरात. तर हुकुमशाही करिता सरकारकडून उत्तर कोरियाप्रमाणे भारतीय मीडियाची मुस्कटदाबी. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर.
संगमनेरमध्ये विविध पक्ष व संघटनांकडून प्रवीण गायकवाड यांच्यावरील हल्ल्याचा आज जाहीर निषेध करण्यात आला आहे. संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ संगमनेरमध्ये विविध पुरोगामी संघटना, विद्यार्थी संघटना, राजकीय पक्ष व शहरातील सर्वपक्षीय नागरिकांनी एकत्र येऊन तीव्र निषेध केला असून हा भ्याड हल्ला करणारा काटे हा मुखवटा असून त्यामागील खरे सूत्रधार ओळखा असे आवाहन करताना गुन्हेगारांना कठोर शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी काँग्रेसच्या राष्ट्रीय वर्किंग कमिटीचे सदस्य तथा काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष व माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी केली आहे. आज शुक्रवार दिनांक अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी संगमनेर बस स्थानक येथे संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावरील हल्ल्याच्या निषेधार्थ छात्र भारती, राष्ट्र सेवा दल, अंधश्रद्धा निर्मूलन समिती, बहुजन विकास मंच, गाथा परिवार अशा विविध पुरोगामी संघटनांसह काँग्रेस, शिवसेना, रिपाई यांच्यासह विविध पक्षांचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, सौ दुर्गाताई तांबे, डॉक्टर जयश्रीताई थोरात, प्राध्यापक हिरालाल पगडाल, शिवसेनेचे माजी शहर प्रमुख अमर कतारी, अनिकेत घुले, ॲडव्होकेट समीर लामखडे, राम अरगडे, सोमेश्वर दिवटे, अजय फटांगरे, सौ अर्चना बालोडे, किरण रोहम, राजा औसख, जावेद शेख, सुरेश झावरे यांच्यासह विविध पक्षांचे कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. संगमनेर बसस्थानक ते प्रांताधिकारी कार्यालय असा भव्य मोर्चा यावेळी काढण्यात आला होता. या मोर्चामध्ये छात्रभारती व राष्ट्रसेवा दलाचे विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या प्रसंगी बोलताना माजी मंत्री बाळासाहेब थोरात म्हणाले की प्रवीण गायकवाड यांच्यावरील हल्ला हा अत्यंत भ्याड व निंदनीय आहे. त्यांचा विचार हा सर्वांना पुढे घेऊन जाणारा आहे. मराठा हा शब्द महाराष्ट्रातील सर्वांसाठी आहे. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, फुले शाहू आंबेडकरांचा समतेचा विचार ते सांगत होते. मात्र जातीय तेढ निर्माण करणाऱ्या पक्षांनी गायकवाड यांच्यावर हल्ला करून दहशत निर्माण करण्याचा केलेला हा प्रयत्न आहे. भाजप व आर एस एसचा शिवधर्म खरा नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची अवहेलना झाली त्यावेळी त्यांचे लोक एक शब्दसुद्धा बोलले नाही. महाराजांबद्दल भाजपच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी अपशब्द वापरले, त्यावेळेस सत्ताधारी बोलले नाही. त्यांनी जातीय राजकारणासाठी वेगवेगळी व्यासपीठं निर्माण केली आहे, त्यामधून ती जातीय विष पेरत आहेत. राज्यात गुंडांना हाताशी धरून दहशत निर्माण केली जात आहे. तर पुरोगामी विचार सांगणारे दाभोळकर, पानसरे यांची हत्या करणाऱ्यांचा शोध लागत नाही. बीडमध्ये संतोष देशमुख प्रकरण, परभणीतील सोनवणे यांचा मृत्यू हे सर्व घडत असताना विधानसभेच्या परिसरामध्ये मारामारी होते ही अत्यंत निंदनीय घटना आहे. चाळीस वर्षांमध्ये असे कधीच चित्र नव्हते. कॅन्टीनमध्ये आमदार मारहाण करतो आणि त्या आमदारांवर कोणतीही कारवाई न होता कॅन्टीनवाल्यावर कारवाई होते, हा काय प्रकार आहे? प्रवीण गायकवाड यांच्यावर हल्ले करणाऱ्यांवर अदखलपात्र गुन्हे दाखल झाले आहे, त्याचा काय उपयोग होणार आहे? गुन्हेगार कोणीही असो, कठोर शिक्षा झाली पाहिजे, नाहीतर उद्या हे लोक जामीनवर सुटतील आणि पुन्हा भाजपचे पुढारी म्हणून मिरवतील.
हा प्रकार महाराष्ट्रात सुरू असून महाराष्ट्रात वाढलेली दहशत, ढासळलेली कायदा व्यवस्था आणि जे सरकार गोरगरिबांचे रक्षण करू शकत नाही अशा या सरकारला सत्तेवर राहण्याचा नैतिक अधिकार नाही, अशी टीका देखील वरिष्ठ नेते माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी महायुती सरकारवर केली आहे. तर माजी आमदार डॉक्टर तांबे म्हणाले की धर्माच्या नावावर राजकारण भाजप सध्या करत असून गुंड लोकांना हाताशी धरून पुरोगामी विचार आणि लोकशाही संपवण्याचे काम त्यांनी सुरू केले आहे. युवकांनी एकत्र येऊन अशा देशविघातक शक्तींना थांबवण्यासाठी विचारांची जोरदार लढाई करणे गरजेचे असल्याचे ते म्हणाले. तर डॉक्टर जयश्री ताई थोरात म्हणाले की भाजपने जनसुरक्षा कायदा हा भाजप रक्षा कायदा केला आहे. यामुळे सर्वसामान्य जनतेला आंदोलनाचा अधिकार आता राहणार. संतांचा व समतेचा पुरोगामी विचार सांगणाऱ्या प्रवीण दादा गायकवाड यांच्यावरील हल्ला हा महाराष्ट्रातील पुरोगामी विचारांवर झालेला हल्ला असून महाराष्ट्राचा बिहार होतो की काय अशी परिस्थिती राज्यात निर्माण झाल्याची चिंता त्यांनी व्यक्त केली आहे. तर अनिकेत घुले म्हणाले की हल्ले करणारे हे भिडे गुरुजी समर्थक आहेत, तर आपण साने गुरुजी समर्थक आहोत. यावेळी शिवसेनेचे अमर कतारी, प्रा हिरालाल पगडाल, प्रा उल्हास पाटील, अजय फटांगरे, दत्ता ढगे, किरण रोहम यांच्यासह अनेक पदाधिकारी व युवकांनी सरकारच्या धोरणांवर टीका करताना प्रवीण गायकवाड यांच्यावरील हल्ल्याचा तीव्र निषेध व्यक्त केला. यावेळी राहुल जराड, गणेश जोंधळे, विशाल शिंदे, मोहम्मद तांबोळी, गाथा भगत, मशिरा तांबोळी, सुमित खरात, अभिषेक वैराळ, सचिन आहेर, वैष्णव मुर्तडक यांच्यासह युवक काँग्रेसचे विविध पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. चौकट सरकारकडून उत्तर कोरियाप्रमाणे मीडियाची मुस्कटदाबी. उत्तर कोरियामध्ये हुकुमशाही सुरू आहे. तेथे एकच न्यूज चॅनल आणि एकच वृत्तपत्र आहे. सरकार सांगेल तेच ऐकले जात आहे. वृत्तपत्रांचे स्वातंत्र्य काढून घेतले आहे. तीच परिस्थिती भारतामध्ये सुद्धा सुरू आहे. माध्यमांवर अनेक निर्बंध आहेत, त्यांना व्यक्त होता येत नाही. विरोधकांचा आवाज दाबला जात आहे. माध्यमांनी जर वेळीच योग्य भूमिका घेतली नाही तर भारतामध्येही उत्तर कोरियासारखी परिस्थिती निर्माण होईल, अशी भीतीही काँग्रेसचे वरिष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी व्यक्त केली आहे. बघा सविस्तर.
महाराष्ट्रामध्ये जे घडतं आहे ते सर्व काही दुर्दैवी आहे. आपण बीडची घटना पाहिलेली आहे. निरपराध अशा सरपंचाला ज्या पद्धतीनं मारलं गेलं हे अत्यंत मानवतेला लाज वाटावी अशा प्रकारचं आहे. त्यानंतर एक आमदार पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार करताना आपण पाहिलं. आता आपण पाहिलं की प्रवीण गायकवाडांना संभाजी ब्रिगेडच्या त्यांना गुंडांनी मारहाण केलेली आहे. ते भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी असलेले आहेत. आपण पाहतोय की कॅन्टीनमध्ये एक आमदार हा जातोय आणि साध्या वेटरला मारहाण करतोय. काल पुन्हा विधानसभेमध्ये जो राडा झालेला आहे त्याचा बारकाईनं विचार केला तर तुमच्या लक्षात येईल का ते तो राडा सुद्धा जाणीवपूर्वक दहशत निर्माण करण्याचा तो प्रकार होता. कुणीतरी काहीतरी एखाद्या समाजाविरुद्ध बोलतोय, कुणीतरी व्यक्ती वडीलधाऱ्या व्यक्तीबद्दल बोलतोय. निर्बंध अशा प्रकारची मुभा गुंडांना आणि वाचाळवीरांना भारतीय जनता पक्षानं दिलेली आहे. ती दहशत निर्माण करण्याकरता दिलेली आहे. हे सरकार सत्तेवर कसं आलं हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही, सगळ्यांनाच माहिती आहे. जे फंडे त्यांनी वापरले त्याच्या बाबतीत ती चर्चा सगळीकडे आहे.
आणि ज्या पद्धतीनं सरकार सत्तेवर आलं, ज्या पक्ष फोडण्याचे कार्यक्रम त्यांनी केले, सगळे काही चुकीचे निकाल दिले गेले, ह्या सगळ्यातून आलं त्याचा पूर्णपणे आज महाराष्ट्रावर नियंत्रण राहिलेलं नाही. गुंड थोपवलेले आहेत, दहशत निर्माण करतायत आणि ते भारतीय जनता पुरस्कृत आहे. ही एक राष्ट्रीय पक्ष म्हणणाऱ्यांना, जगातला मोठा पक्ष म्हणणाऱ्यांना हे लाजिरवाणं एवढं मी तुम्हाला सांगतो. अत्यंत निषेधार्ह आहे. कालचं विधानसभेमधलं सुद्धा जर आपण पाहिलं तर विधानसभेमध्ये चाळीस वर्षामध्ये आम्ही असं कधी पाहिलेलं नाही. वादविवाद असतात, पण वादविवाद संपल्यावर लोक चहा पिण्याकरता एकत्र बसतात. आज आता पाहतोय की गुंड विधानसभेत येत आहेत आणि कोणाला तरी मारहाण करतायत. ही कुठली कुठल्या पद्धतीनं हे चाललेलं आहे आणि त्यांना संरक्षण दिलं जातंय. जो अन्याय करतो, जो मारहाण करतो त्याला संरक्षण आणि मार खाणाऱ्याला शिक्षा, हा उलटा कार्यक्रम चाललेला आपल्या सगळ्यांना दिसतोय. ही पूर्णपणे लोकशाहीची अधोगती आहे आणि ती रोखण्याची जबाबदारी समाजाची आहे, जनतेची आहे. जनतेनं ओळखलं पाहिजे, संवेदनशील झालं पाहिजे. चुकीचं चाललं असेल तर त्याचा निषेध केला पाहिजे. मग तो कोणत्या पक्षाचा, कोणत्या जाती धर्माचा, कोणी काही असलं तरी अशा कृतीचा निषेध करण्याची जबाबदारी जनतेनं सुद्धा घेतली पाहिजे, तरच हे थांबू शकतं असं माझं मत आहे.
विषयाकडे आपण कोणत्या नजरेनं बघता?
नाही नाही असं आहे की सध्या असं आहे धर्माचं नाव घेऊन राजकारण करायचा सोपा फंडा सापडलेला आहे त्यांना. धर्माचं नाव घेतलं का त्याच्या खाली अनेक गुन्हे माफ होतात, अनेक चुकीच्या केलेल्या गोष्टी चालून जातात आणि आणखी चुकीच्या गोष्टी करण्याकरता मोकळे होतात. अनेक आश्वासनं निवडणुकीच्या काळामध्ये तुम्ही दिले. एकवीसशे रुपये लाडक्या बहिणीला देणार ते दिले नाही, उलट्या लाडक्या बहिणीची संख्या रोज कमी केली जाते आहे. आणि दुसऱ्या बाजूला जे काही आश्वासन होते, विशेषतः शेतकरी खूप अडचणीत आहे, त्या शेतकऱ्याच्या पाठी उभं राहण्याची जबाबदारी सरकारची असतेच असते. त्यामध्ये सुद्धा आता हलगर्जीपणा चाललेला दिसतोय. आश्वासन आम्ही दिलंच नव्हतं, आम्ही बोललो नव्हतो हे सांगितलं जातंय. हे हे या सरकारला अत्यंत लाजीरवाणी गोष्ट ते करतायत आणि ती शेतकऱ्यांनी सुद्धा जागृत झालं पाहिजे. त्यांनी विचार केला पाहिजे की यांची आश्वासनं काय, कोणत्या कारणानं मतं दिले आपण, आणि हे जर पाळत नसतील तर यांचं करायचं काय, हे ठरवण्याची वेळ शेवटी जनतेवर आहे, हे तुम्हाला या निमित्तानं सांगतो.
सर, संगमनेर तालुक्यातल्या दोन्ही डाव्या आणि उजव्या निळवंडे धरणातून पाणी सोडलंय, आपण पत्र दिलं होतं, कसं पाहता याच्याकडे? आपली मागणी मान्य झाली?
नाही, ठीक आहे, पाऊस बरा झाला सुरुवातीच्या काळात, कधीच मे महिन्यात एवढा पाऊस नसतो तो झाला आणि त्याचा फायदा धरणामध्ये पाणी आलं, ओव्हरफ्लो झाले, मग ते पाणी आपल्या हक्काचं पाणी हे त्या शेतकऱ्याला मिळालं पाहिजे, त्या विभागाला मिळालं पाहिजे, दुष्काळी पट्ट्याला मिळालं पाहिजे. हा हे कारणानं मी तसं पत्र दिलं होतं. पाणी सोडलं गेलंय, पाणी आता ते ज्या ज्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचवणं ही खरी गरज आहे आणि त्याकरता वितरिकेचं काम आणि जे उपेक्षित राहत आहेत शेतकरी ते कमांडमध्ये येत नाही त्यांना सुद्धा देता आलं पाहिजे, या दृष्टीनं काम करावं माझी अपेक्षा आहे सरकारकडून.